लाला साळुंके चिलेवाडी आणि 10वरती यमाई प्रसन्न अर्धनारी नटेश्वर प्रसन्न राजवंदर मगर निमगाव हा या मैदानातला 33 सोडायचा आहे. दीपक सेठ बनगर आपण या ठिकाणी या.
दीपक बनगर आपण इकडे स्टेजकडे यायचं आहे. लढत अतिशय सुंदर.
वसंत गुरु पाटील आणि बन्सी पाटील यांच्या खंड्याची गाडी पळवली, चित्तरची गाडी पळवली. त्याबद्दल सनीला 500 बक्षीस दिले. सनी आपलं बक्षीस घेऊन जा.
फायर आणि गरुडाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली छोट्या ड्रायव्हरने. त्याबद्दल काकासाहेब सरगर यांच्याकडून 500 नाम आहे, ते त्यांच्याकडे घेऊन जायचं आहे.
वळवा मागा 34 वळवा.
वळा 34 वेळा. 1ला विठ्ठल विरकर दवडी पोलीस, 2ला जय वेताळ प्रसन्न सुप्रसिद्ध बैलाचे व्यापारी स्वर्गीय आबासाहेब हेगडकर नेपतगाव, 3ला सिद्धनाथ प्रसन्न, 4ला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, 5ला हर्षिता मोरे स्वराज मदने नाईक बाबा यादवमळा, 6वरती बाळसिद्धा प्रसन्न हर्षदभैया निकम, 7ला दावजी पाटील प्रसन्न वैजंता पांडुरंग पवार भाग्यनगर, 8ला मुदाई प्रसन्न अमर भैया कदम.